ओके, आता आपण छान एक छान छानपैकी अवयवांच्या, शरीरांच्या, ज्ञानेंद्रियांच्या नावावर आधारित एक छान बडबड गीत घेऊया. ओके, घ्यायचं घ्यायचं का? ओके, घ्यायचं म्हणणाऱ्याने हात वर करा. Okay, ready, start. Dona काकाजी, डोना काकाजी, ओ डोना काकाजी, डोना काकाजी, अहो काय म्हणता जी, काय म्हणता जी? अहो ना म्हणजे काय सांगा मला. अहो ना म्हणजे काय सांगा मला. ना म्हणजे नाक एक मला. ना म्हणजे नाक एक मला. ओ डोना काकाजी, डोना काकाजी, ओ डोना काकाजी, डोना काकाजी, ओ काय म्हणता जी, काय म्हणता जी? का म्हणजे काय सांगा मला. अहो का म्हणजे काय सांगा मला. का म्हणजे कान दोन मला. का म्हणजे कान दोन मला. डोना काकाजी, डोना काकाजी, काय म्हणता जी, काय म्हणता जी? डो म्हणजे काय सांगा मला. डो म्हणजे दोन डोळे मला. डो म्हणजे दोन डोळे मला. डोना काकाजी, डोना काकाजी, ओ डोना काकाजी, डोना काकाजी, अहो काय म्हणता जी, काय म्हणता जी? पा म्हणजे काय सांगा मला. पा म्हणजे काय सांगा मला. पा म्हणजे पाय दोन मला. पा म्हणजे पाय दोन मला. डोना काकाजी, डोना काकाजी, हा म्हणजे काय सांगा मला. हा म्हणजे काय सांगा मला. हा म्हणजे हात दोन मला.